अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ आहे, बऱ्याच ताईंना बऱ्याच दादांना स्वामींची कितीही सेवा केली तर स्वामींची प्रचिती येत नाही, स्वामींचे अनुभव येत नाहीत, तर त्याचं नेमकं कारण काय, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता आपल्या जीवनात तर अनेक अडचणीच असतात, मग आपण अडचणीचं निवारण व्हावं, आपण या अडचणीतून बाहेर निघावं, त्याच्यासाठी स्वामी महाराजांच्या बऱ्याच सेवा करत आहोत. आणि ज्यांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आहे त्यांनी त्या व्यक्तीने तर हे नियम पाळलेच पाहिजेत. असे असं कोणा स्वामी महाराजांची प्रचिती का येत नाही, स्वामी महाराजांचे अनुभव का येत नाहीत, हे कशामुळे होतं? तर बघा, अशा जे पाच पाच प्रकारचे जे लोक आहेत त्यांना स्वामी कधीही प्रसन्न होत नाहीत. कितीही तुम्ही पारायण करा, कितीही तुम्ही स्वामींचा जप करा, कितीही स्वामींचे उपवास करा, पण जर तुमच्या जर तुमच्या मनात जर असे विचार असतील तर अशा लोकांना स्वामी कधीच पावत नाही. तुम्ही कितीही स्वामींपुढे नाक घासा तरीही स्वामी तुमची इच्छा पूर्ण करणार नाहीत, तुमचे तुम्हाला अनुभव देणार नाहीत. तर आज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की असे कोणते पाच लोक आहेत की त्या लोकांना स्वामी महाराज प्रचिती देत नाहीत. तर बघा, सगळ्यात आधी तर जे लोक इतरांची निंदा करतात, इतरांचं वाईट व्हावं अशी ज्या लोकांमध्ये भावना आहे, ज्या लोकां इतरांबद्दल आपल्या मनात ज्या लोकांच्या मनात ईर्ष्या आहे की बघा एखाद्याचं जर चांगलं होईल तर ते बऱ्याच जणांना देखवत नाही, असं जर ज्या लोकांच्या मनात असेल, ज्या लोकांना इतरांचं चांगलं झालेलं देखवत नाही, इतरांचे चांगलं होलेलं बघवत नाही आणि इतरांची जे निंदा करतात त्या लोकांना स्वामी महाराज कधीच पावत नाही. आणि ज्या ज्यांच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आहे त्यांनी तर स्वामी महाराजांच्या विचारावर चाललं पाहिजे की दुसऱ्यांची निंदा करायची नाही, दुसऱ्याबद्दल अरेतुरे बोलायचं नाही, दुसऱ्यांबद्दल चांग नेहमी चांगलाच विचार करायचा, तरच स्वामी महाराज तुम्हाला पावतील. आणि दुसरं बघायला गेलं तर ज्या घरात स्त्रियांचा अपमान केला जातो, बघा स्त्री म्हणजे एक आपल्या घरातील लक्ष्मीच आहे. प्रत्येक घरात स्त्री ही प्रत्येक घरातील लक्ष्मीचं रूप असते. तर ज्या घरात स्त्री रडते आणि ज्या घरात स्त्रीचा अपमान केला जातो त्या घरात स्वामी महाराज कधीच येत नाहीत, त्या घरात स्वामी महाराजांची प्रचिती कोणालासुद्धा येत नाही. असे नियम आहेत की ते जर तुम्ही पाळले तर स्वामींची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल. तर तिसरं म्हणलं तर ज्या घरामध्ये आईवडिलांचा अपमान केला जातो त्या घरामध्ये बघा, आईवडील हे देवाचं रूप आहे. आईवडील ज्यांनी आपल्याला हाताच्या बोटाला धरून चालायला शिकवलेलं आहे, ज्यांनी आपल्याला हे जग दाखवलेलं आहे, ज्यांनी आपल्याला या जगात कसं वावरायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं शिकवलेलं आहे, जर त्यांचाच जर आपण अपमान केला, क्षणोक्षणाला त्यांना कमीपणा दाखवला, क्षणोक्षणी त्यांचा अपमान केला, त्यांचा मान सन्मान नाही केला, तर याचा तुमचा कितीही देवपूजा केली, कितीही देवधर्म केला तरी तुमचा काहीही उपयोग नाही. ज्या घरात आईवडीलचा अपमान केला जातो त्या घरात देव कधीच प्रसन्न होत नाहीत, स्वामी महाराज कधीच प्रसन्न होत नाहीत. तर ज्या घरात स्वामी, बघा, तुम्ही आईवडील असं म्हणत नाही की मी तुम्ही आईवडिलांच्या दररोज पाया पडा. तुम्ही आईवडिलांच्या पाया नाही जरी पडले तरी पण त्यांच्याबद्दल तुमच्या मनात मान सन्मान राहू द्या, त्यांच्याबद्दल चांगली वा त्यांना चांगली वागणूक द्या. म्हणजे बघा, आपल्या घराचं स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या घरात आईवडिलांचा मान सन्मान केला जातो त्या घरात घर हे स्वर्गापेक्षा कमी नसतं. तर हे झाले तीन. चौथा म्हणायला गेलं तर आ बघा, ज्या घरात अन्नाचा अपमान होतो, बघा आता बरेच वेळेस काय होतं, शहाण्या माणसांकडून बी होत असतं, लहान लेकरांकडून बी होत असतं की जेवताना बरंच अन्न वाटोळं होत असतं. तर आपण लेकरांना देताना का जेवढं लेकरांची खातील तेवढंच आपण द्यायचं, जेणेकरून ताटात उष्ट राहणार नाही, अन्न अन्न अन्नपूर्णा मातेचा अपमान होणार नाही. असं बघा, जर अन्न मातेचा जर आपण अन्नपूर्णा मातेचा जर आपण अपमान केला तर ती क्रोध क्रोध येतो त्यांना आणि त्या आपल्या घरातून जाण्याचा मार्ग बघत असतात. तर त्याच्यामुळे आपल्या घरातील अन्नपूर्णा माता ही नेहमी खुश राहावी राहावी यासाठी अन्न अन्नाचा कधीही अपमान करायचा नाही, अन्न कधीही उष्ट करायचं उष्ट म्हणजे उष्ट अन्न क राहू द्यायचं नाही आणि राहिलेलं अन्न बाहेर फेकून द्यायची वेळसुद्धा ये येऊ द्यायची नाही. आता बघा, बरेच वेळेस सर थोडंफार लहान लेकरं म्हणल्यास थोडंसं अन्न राहतच असतं, पण जर तुमच्याजवळ जर कुठं गाई असेल तर गाईला तुम्ही खाऊ घाला. आमच्यात जर आमच्यात तसं अन्न वाटोळं होतच नाही, कारण सगळे अन्नांचा खूप मान सन्मान करतात, अन्न वाटोळं होऊ देत नाहीत. आणि जर झालंच तर आमच्यात ज्या गायी आहेत त्यांना ते अन्न आम्ही देत असतो. त्याच्यामुळे अन्नांचा पण अन्नपूर्ण अन्नाचा अपमान जर आपण केला तर अन्नपूर्ण मातेचा अपमान झाल्यासारखा होतो. तर ह्या अशा बऱ्याच अटी म्हणजे नियम आहेत. जर हे नियम जर आपण पाळले तर स्वामींची कृपा, स्वामींची प्रचिती, स्वामींचा अनुभव नक्कीच आपल्याला येईलच. आणि आता पाचवी गोष्ट म्हणायला गेलं तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला आपल्याला गर्व चढतो, कोणत्या बी गोष्टीचा गर्व चढतो, मनात एक अहंकार निर्माण होतो आणि आपण आंधळा असो, पांगळा असो, कोणी पण असो, त्याची अवहेलना पण म्हणजे हे करतो आपण, त्याला खालीपणा दाखवत असतो, अपमान करत असतो, त्याला अशा आपल्यापेक्षा कमी व्यक्तीला बघून आपण असं वेगवेगळं भाषा बोलतो, ऊन धुवून बोलत असतो. तर आप अपंग माणसाचा अपमान कधीही करू नये, आंधळ्या माणसाचा अपमान कधीही करू नये, आपल्यापेक्षा गरीब माणसाला कधीही आपण कमीपणा लेखू नये. आणि जर तुम्हाला कुणी जर गरीब कुठे जर व्यक्ती दिसली तर त्याला अन्नदान करायचं अन्नदान करायचं. बघा, असं आपण कुठं पण मंदिरात गेलो तर दक्षिणा ठेवत असतो, तर ती दक्षिणा ठेवण्याऐवजी तुम्ही जर एका एक डझन केळी जर घेऊन गरीब व्यक्तीला, गरजू व्यक्तीला जर दिली तर याच्या इतकी उत्तम सेवा कोणतीच नाही. ही सर्वात छान आणि सर्वात प्रभावी सेवा स्वामी महाराजांची असणार आहे. तर हीच खरं स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आलात तर स्वामी महाराजांचे जर तुम्ही हे आचार विचार नियम जर मनात धरले तर तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच प्रसन्न होतील. आणि स्वामी महाराजांना ज्या गुणामध्ये हे सर्व गुण आहेत, जे कोणी हे सर्व नियम अटी पाळतात त्यांना स्वामी महाराज नक्कीच प्रचिती देतात. बघा, तुम्ही जर हे सर्व नियम नाही पाळले तर तुम्ही कितीही पारायण करा, एकशे आठ करा किंवा एकवीस पारायण करा, तुम्ही कितीही पारायण केले, कितीही जप केला तरी स्वामींची तुम्हाला प्रचिती येणार नाही, स्वामी तुमचा हात धरणार नाहीत. कारण तुमच्या मनात दुसऱ्याबद्दल जर वाईटपणा असेल, दुसऱ्याबद्दल जर तुम्ही दुसऱ्याला तुम्ही कमी लेखत असाल, आई वडिलांचा जर अपमान करत असाल, अन्नपूर्णमातेचा अपमान करत असाल तर तुम्हाला स्वामी महाराज कधीच प्रसन्न होणार नाही. तर आपण स्वामी महाराजांना अशी प्रार्थना करायची की हे स्वामी महाराज, मी तुमच्या सेवेमध्ये आलेले आहे आणि तुमच्या सेवेमध्ये आल्यावर माझ्याकडून कुणाचा अपमान होऊ देऊ नका, सर्वांचा आदर करण्याची मला शक्ती द्या, सगळ्यांचा मान सन्मान करायची मला शक्ती द्या आणि सर्वांना मिळून मिसळून राहण्याची पण मला ताकद द्या. आणि तुमच्या सेवेमध्ये आल्यापास आल्यापासून जे काही चांगलं, जे काही वागणूक, वाईट वागणूक, वाईट द्वेष, मनातले जी प निगेटिव्ह विचार आहेत ते दूर करा स्वामी महाराज आणि तुमच्या कृपेने सर्व काही मंगलमय होऊ द्या आणि जे काही वाईट गुण आहेत ते नाहीसे होऊन चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा माझ्यामध्ये द्या, चांगले गुण माझ्यामध्ये द्या, जेणेकरून तुमचे जे सर्व नियम अटी आहेत त्या ते मी पाळू शकेल आणि तुमची पण कृपा माझ्यावर हो. ह्याच हाच स्वामी महाराजांना आपण अशी प्रार्थना करायची आहे. बघा, असं जर आपण जर वागलो तर आपल्याला नक्की स्वामींची प्रचिती येईल, स्वामींचे अनुभव येतील. तर असे अटी म्हणजे असे नियम आहेत की अशा पाच लोकांना स्वामी महाराज कधीच प्रचिती देत नाही, जे की आता मी तुम्हाला सांगितलेले आहेत. अशा लोकांना स्वामी महाराज त्यांचं दर्शन पण देत नाहीत आणि त्यांना प्रचिती पण देत नाहीत. आता बऱ्याच वेळेस बघा, कोणत्या काही जण इतके म्हणजे काही जण इतके भाग्यवान असतात की त्यांनी फक्त तोंडामध्ये साधा स्वामींचा जप पण म्हणला, फक्त स्वामीचं नामस्मरण पण केलं तर स्वामी त्यांना ल लगेच अनुभव देतात, लगेच प्रचिती देतात स्वामी महाराज. तर ते कशामुळे देतात? कारण त्यांनी दुसऱ्यांचा अपमान केलेला नसतो, दुसऱ्यांबद्दल त्यांच्या मनात आदर असतो, त्याच्यामुळे स्वामी महाराज त्यांना लगेच प्रचिती देतात. आणि बऱ्याच जणांना काय होतं की मी इतकी स्वामींचे पारायण केले, मी इतके स्वामींचे उपवास केले, मी इतके स्वामींचे जप केले, इतकं स्वामींचं तारक मंत्र केलं, हे केलं, ते केलं, ते केलं, पण स्वामी महाराजांनी मला कोणतीच प्रचिती दिली नाही, स्वामी महाराजांनी मला दर्शनच दिले नाही, असं बऱ्याच जणांना वाटतं. पण त्याचं नेमकं कारण काय आहे? तर त्याचं कारण हेच आहे की तुम्ही किती पण पूजापाठ करा, जर तुम्ही आईवडिलांचा आदर करत नाही, दुसऱ्यांचा दुसऱ्यांबद्दल जर तुमच्या मनात दुसऱ्याचं चांगलं झालेलं तुम्हाला देखवत नाही, तर दुसऱ्यां तुम्ही अन्नपूर्णा मातेचा जर अपमान करत असाल तर तुमचं तुम्ही कितीही पूजापाठ केला तरीही काही उपयोग होत नाही. तर त्याच्यामुळे हे स्वामी महाराजांच्या जर आपण सेवेमध्ये आलो तर स्वामी महाराजांकडे हीच प्रार्थना करा की तुम्ही स्वामी महाराज मला ताकद द्या की हे सगळे गुण माझ्यात यावे, हीच स्वामी महाराजांकडे इच्छा करा. तर बघा, ज्यांच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो आहे, जे स्वामी सेवेकरी आहेत त्याच्याकडे हे सर्व गुण असलेच पाहिजेत, तरच आपण स्वामी सेवेकरी म्हणून सिद्ध व्हाल. तर आजची सेवा स्वामीचरणी रुजू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर तुमच्या ताई किंवा दादांना शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.